नमस्कार, जय नामदेव. मी अतुल सुधाकर मानकर, नाशिक शहर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाचा अध्यक्ष. जो नागपूरला विश्व महासंमेलन जे होतं आहे आमचं, ते 22 फेब्रुवारीला संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या विचारांवर आम्ही पुढे वाटचाल करून हे विश्व महासंमेलन आयोजित केलं आहे. याकरता आमची या समाजाची एक टीम आहे, जे नेतृत्व आहे ते नागपूरचं भास्कररावजी टोंपे, ईश्वरजी दिरडे, अनंतजी जंगजोड व बाकी आम्ही सर्व नाशिकचे पदाधिकारी यांच्याबरोबर आज आहोत. आणि हे 22 तारखेला मोठ्या प्रमाणात रेशीमबाग नागपूर येथे संपन्न होते. तरी माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे का महाराष्ट्रातून सर्वात जास्तीत जास्त प्रमाणात नाशिकमधून पण आपण जास्तीत जास्त समाज बांधव आमच्या कमीत कमी 4 ते 5 गाड्या 50 सीटर बसेस नेण्याचा आमचा मानस आहे. त्याप्रमाणे आम्ही त्याचं आयोजन करतो आहे. सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो, आपण आपली नावे जी आहेत ह्या कार्यक्रमाला येण्यासाठी ह्या येत्या 2 दिवसात आमचे सिडकोचे उन्नती मंडळाचे जे अध्यक्ष आहे श्री ज्ञानेश्वरजी भांबारे यांच्याकडे द्यावी. त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ माझे सहकारी अरुणजी नेवासकर व त्याचप्रमाणे आमच्या कार्यकारिणीकडे यांची नावं द्यावीत. त्याचप्रमाणे आमचे जनसंपर्क प्रमुख प्रवीण पवार हे आम्ही सर्व यासाठी कार्यरत आहोत. तर आमच्याकडे आपण आपली नावे देऊन या कार्यक्रमासाठी आपण समय नागपूरला येण्याचं करावे आणि जास्तीत जास्त उपस्थिती आपण या कार्यक्रमाला आणावी व शोभा आणावी ही विनंती करतो. जय नामदेव.
आत्ताच माझे सहकारी अतुलजी मानकर यांनी विश्व संमेलनाबद्दल माहिती दिली. संत नामदेव महाराजांनी 700 वर्षापूर्वी संपूर्ण भारताला जो मेसेज देण्याचा प्रयत्न केला होता राष्ट्रीय एकात्मतेचा, आज त्या धर्तीवरती आम्ही सर्व संत शिरोमणी नामदेव महाराजांचे वंशज आणि नामदेव शिंपी समाजाचे सर्व बांधव हे संघटित होण्यासाठी येत्या 22 तारखेला नागपूर येथे रेशीमबाग येथे मोठ्या संख्येने संपूर्ण भारतभरातून उपस्थित राहणार आहोत. भारतातील सर्व प्रदेशातून जे ज्ञाती बांधव असतील ते सर्व तिथं एकत्रित येणार आहेत आणि ह्या समाजासाठी हा जो विखुरलेला जो आमचा नामदेव समाज आहे हा संपूर्ण भारतभरातून याआधी कधीही एकत्रपणे संघटित झाला नव्हता आणि ही पहिलीच वेळ असल्यामुळे हा अतिशय उत्सव आमच्या सर्व समाज बांधवा भगिनींमध्ये आहे.
आणि सर्व राज्या राज्यातून, सर्व जिल्ह्या जिल्ह्यातून, सर्व तालुक्यांतून जेवढ्या संघटना आहे त्या संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आणि समाज बांधव तिथे एकत्रित होणार आहे आणि संपूर्ण राष्ट्राला एक नवीन संदेश देणार आहोत. आम्ही संपूर्ण समाज हा संत नामदेव, संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या विचारांवरती चालतो आहे आणि त्यामुळे हे संपूर्ण राष्ट्रीय संघटन हे राष्ट्रीय एकात्मतेचा प्रतीक ठरणार आहे. हा संपूर्ण राज्याला, राष्ट्राला आम्ही मेसेज देण्याचा प्रयत्न करतो.
आत्ताच माझे वरिष्ठ सहकारी अरुण भाऊजी नेवासकर तसेच अतुलजी मानकर यांनी जी विश्व महासंमेलन जो होणार आहे 22 फेब्रुवारीला नागपूर येथे, त्याची सविस्तर माहिती दिली. त्याची अजून एक माहिती अशी की 21 तारखेला सकाळी या इथून आम्ही शेगावला जाऊन शेगावचं गजानन महाराजांचं दर्शन घेऊन मुक्कामी नागपूर येथे जाणार आहोत. असा 2 दिवसाचा हा दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये सर्व समाज बांधवांनी सामील व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. या दौऱ्याचा कमीत कमी खर्च हा 2000 रुपये आहे आणि हा सर्वांना परवडेल असा खर्च आम्ही केलेला आहे. व्यवस्थित गाड्यांची व्यवस्था या ठिकाणून होणार आहे. तरी जास्तीत जास्त समाज बांधवांनी यासाठी नोंदणी करून या महासंमेलनाची शोभा वाढवावी अशी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो. जय नामदेव.